सो आज मी निघालो होतो, आम्हाला एका गावात जायचे होते ट्रायबल हिलरला भेटायला. ॲक्च्युली तिथं थोडंसं प्लांटेशन करायचं होतं आणि मग आम्ही आमची गाडी घेऊन चार जणे, सॉरी, आम्ही तिघे जणे निघालो. तर आम्ही आता त्या गावामध्ये जाणार आहे. जवळपास अर्धा तासाच्या प्रवासानंतर आम्ही इथे पोहोचलो. ही आहे मोटुंगा नदी. मोटुंगा नदी जवळपास 5 किलोमीटर या नदीचं पात्र आहे, त्यामुळं इथून जावं लागतं. सध्या ब्रिजचे काम इथे चालू आहे. तुम्ही या अगोदर पण माझ्या ब्लॉगमध्ये मी या नदीतून गेलेलो आहे, जेव्हा माझ्याकडे बाईक नव्हती तेव्हा खूप पाणी असतं आणि आता कमी आहे. तर चला जाऊया घराकडे. फायनली नदी क्रॉस करून आम्ही ज्या गावामध्ये यायचं होतं त्या गावामध्ये पोहोचलो. अजून ज्या घरी आम्हाला जायचं आहे ते घर बरंचसं दूर आहे. ॲक्च्युली इकडे आसाममध्ये घरे खूप दूर दूर असतात, त्यामुळे आता चला जाऊया. फायनली आम्ही घरी पोहोचलो. तब्बल 1.5 तासाच्या ट्रॅव्हलिंगनंतर आम्ही इथं पोहोचलो आणि आता जाऊया आणि आमचं जे काम आहे ते करूया.
ᱫᱟᱠᱟᱢ ᱡᱚᱢ ᱠᱮᱫᱟ? ᱦᱮᱸ᱾ ᱦᱮᱸ?
বাইদেউ, ভালেনে?
ॲक्च्युली आम्हाला यांच्या घरी काही प्लांटेशन करायचं होतं, पण ते घरी दादा नसल्यामुळं आम्ही आता थोडंसं करू, नंतर पुन्हा यांच्या घरी यावं लागेल.
सो आम्ही आता इथं प्लांटेशन करतोय.
सत्यवान भाऊ. आणि हे गाव आहे, हे घर आहे, हे सुष्मिता बायदो.
यहाँ पर हो गया मेरा एक पेड़.
आता कुणीकडं लावता?
अजूनही तीन चार आहेत.
तिकडं लावा.
ए, लेकर आओ सुष्मिता उजी.
आम्ही आता आलो इकडे, आमचं प्लांटेशन झालं आणि आम्ही आता जाणार आहे. बायदोनी चहा बनवला, चहा घेऊन जाऊया. आमचं थोडं या सुष्मिता मॅडमसोबत लँग्वेजवरती डिबेट चालू होतं. ती म्हणती हिंदी कंपल्सरी कंपल्सरी आली पाहिजे.
Not compulsory, मैंने नहीं बोला कंपल्सरी है.
ठीक आहे, फक्त हिंदी कंपल्सरी आली पाहिजे, ठीक आहे, मान्य आहे, पण इम्पोज करणं चुकीचं आहे.
कुछ भी, कुछ भी.
ती म्हणते की, ती अशी बोलली की जर तुम्हाला हिंदी येत नसेल तर तुम्ही भारतीय नाहीत. यामध्ये काय आहे एकदम असं म्हणजे हिंदी येणं म्हणजे हे भारतीय येणं नसलं काय?
क्या इतना झूठा है रे, झूठा है रे. इसे क्या बोलते हैं?
मेजॉरिटी पीपल हिंदी येत नाही भारतामध्ये, मग ते भारतीय नाही का? ॲक्च्युली जाऊ द्या, लँग्वेजचा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे, पण काही काही लोकांना कळायला पाहिजे की भारतामध्ये वेगवेगळ्या लँग्वेजेस बोलल्या जातात.
मेरा नाम खराब हो गया.
रिस्पेक्ट करा each others language. So that is the main important thing.
बकरी आपणारे असे.
<clears throat> So चला चला बोलूया, चहा बनवूया. चहा खूप दिवसानंतर गोड चहा प्यायला मिळतोय आणि पुढच्या कामासाठी जाऊया. तो आता आमचं काम झालेलं आहे आणि आम्ही चाललो आहे आता. सत्यवान भाऊ जागेवर गाडी फिरवत आहे, फिरवा.
इथं नाही, खूप टाक पाहिजे.
नाही जमतंय, पॉवरफुल गाडी पाहिजे त्यासाठी. तर चला जाऊया, आम्ही चाललो आता. ॲक्च्युली ते जे गाव होतं त्या गावामध्ये मी 20 दिवस राहिलो होतो. 21 दिवस, 21 दिवस आम्हाला त्या गावचे प्रॉब्लेम्स वगैरे रिसर्च करायचा होता. त्यामुळं तिथं एवढं फ्रेंडली लोकं आहेत. बऱ्याच जणांना भेटलो नाही, कारण की ते मार्केट असतं आज नागराजुरी टी गार्डनमध्ये, तर ते तिथं गेलेले आहेत. पण ते खूप संथाली लोकं आहेत, पण एवढा भारी त्यांचा स्वभाव आहे. I think आसाममध्ये मला तर सगळ्यात जास्त त्या लोकांचा स्वभाव आवडला. खूप हेल्प करतात. एवढा लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे, तो समजत नाही. आम्ही पण तुडक्या मुडक्या आसामीजमध्ये बोलतो, त्यांना पण काही काहींना आसामीज कळत नाही. पण एवढे भारी लोक आहेत, खूपच भारी लोक आहेत आणि खरंच खूप भारी वाटतं जेव्हा. आणि आम्ही ज्या घरी प्लांटेशन केलं ॲक्च्युली ते ट्रायबल हिलरचं घर आहे. ट्रायबल हिलर म्हणजे जे जडीबुटी वगैरे देतात आणि लोकांचा विलाज करतात. आसाममध्ये ॲक्च्युली हेल्थ सिस्टीमचे पूर्ण 12 वाजलेले आहेत. त्यामुळे ट्रायबल हिलरना स्ट्रेंथन करणं हे सध्या काम चालू आहे आमचं मेडिकल हेल्थ बरोबर, मेडिकल डिपार्टमेंट बरोबर. तर आम्ही आलो होतो त्या गावामध्ये, ते दादा घरी नव्हते, त्यांना एक दिवस पुन्हा भेटू. आणि चला आता परत आपल्या आपल्या घरी जाऊया. ठीक आहे. लोकांची घरं अशी असतात इकडं, मोठंसं गार्डन असतं, जागा असती, शेजारी शेजारी एवढी घरं नसतात गावाकडे, शहरात पण जवळपास असंच असतात. इकडं चांगली महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडं लोक सायकल खूप भारी वापरतात. सगळे लोक सायकलवर जाताना दिसतात. हे बघा, सायकल हा इकडा पर्यायी नाही, नेसेसरी म्हणजे महत्त्वपूर्ण प्रवासाचं साधन आहे आणि ते चांगलं आहे पण. सत्यवान भाऊ चालले आहे समोर गाडी घेऊन. आम्ही आता पोहोचलो I think लवकर हायवेला. इथून हायवेला टच होऊ आणि तिथून सरळ घरी जाऊ.
सो फायनली आम्ही आता हायवेला येऊन थांबलो आहे. आता हायवे आणि इथून सरळ जाणार आम्ही आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये, तमलपूरमध्ये. तर चला.
तो आता फायनली मी घरी आलो आहे माझ्या एवढ्या दुरून. तर चला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत टाटा बाय बाय.